नमस्कार, मी सान्वी जनई, इयत्ता आठवी, नागपूरवरून. मी Anuradha Rajadhyaksha यांच्या मनाचे श्लोक या स्पर्धेत भाग घेत आहे. मला सगळ्यात आवडलेला श्लोक म्हणजेच अकरावा श्लोक, ज्यात समर्थ सांगतात, जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूची शोधून पाहे, मनात्वांची रे पूर्व संचित केले, तयासारखे भोगणे प्राप्त झाले. जय जय रघुवीर समर्थ. मानवी जीवनात बऱ्याचदा आपल्याला असे वाटते की आपले जीवन दुःखी, कठीण व परिश्रमी आहे. आपल्या इतर मित्रमंडळांचे जीवन समाधानी व आनंदी आहे. असा विचार आल्यास समर्थ आपल्याला सांगतात की आपण आपल्या मनालाच विचारायला हवं की हे मना, तूच मला सांग की जगात सर्वात आनंदी व समाधानी व्यक्ती कोण आहे. अर्थात आपण अशा व्यक्तीला शोधूच शकत नाही. म्हणजे आनंदी व समाधानी राहणं हे पूर्णतः आपल्या मनावर अवलंबून आहे. कोणी मानवी देह मिळाला म्हणून सुखी आहे, तर कोणी मानवी जीवनात पैसे नसल्यामुळे दुःखी आहे. कोणाच्या वाटेला सुख तर कोणाच्या वाटेला दुःख काय येतं हे सांगताना समर्थ श्रीकृष्णाप्रमाणे सांगतात की प्रत्येकाचे पूर्वसंचित पूर्वकर्माने प्रत्येकाला सुखदुःखाची प्राप्ती होते. म्हणून वर्तमानात चांगले कर्म करणे हे भविष्यासाठी सुख संचित करणे आहे, असे आपल्याला समर्थ कर्मसिद्धांतात सांगतात. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.